तुमच्याकडे एक मोठा फंड आहे आणि तो फंड तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायच्या विचारामध्ये आहात. त्याचबरोबर तुम्हाला त्यातून रेग्युलर इन्कम पाहिजे, तसेच केलेल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये ग्रोथ देखील पाहिजे. तर म्युच्युअल फंडमधील SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन हा एकमेव उत्तम पर्याय आहे. समजा 25 लाख रुपये एक रकमी SWP मध्ये टाकले, त्यातून वार्षिक 8% विड्रॉल घेत गेले, म्हणजे 2 लाख रुपये वार्षिक. असा प्रकार पुढचे 10 वर्ष केले तर काय होईल? 2 लाख रुपये वार्षिक विड्रॉल याप्रमाणे तुम्ही 10 वर्षामध्ये 20 लाख रुपये घेतले आहेत. 10 वर्षानंतर तुमच्या 25 लाख रुपयाची व्हॅल्यू काय असेल याचा काही अंदाज करता येईल? तुमची मुद्दल वाढून कमीत कमी 40 लाख रुपये झालेली असेल. तुम्ही जे 20 लाख रुपये विड्रॉल केले ते रक्कम वेगळीच. विश्वास बसत नाही ना? हा दिलेला चार्ट पहा. ही काही फंडाची उदाहरणं आहेत. यांनी मागील काही वर्षामध्ये SWP मध्ये कशा प्रकारे रिटर्न दिले आहेत याचा हा चार्ट आहे. तुम्ही ही माहिती खरी आहे की नाही यासाठी गुगलवरती देखील सर्च करू शकता. तुम्हाला देखील SWP मध्ये पैसे गुंतवायचे आहेत, त्यातून रेग्युलर इन्कम पाहिजे आणि तुमच्या कॅपिटलमध्ये ग्रोथ देखील हवी असेल तर दिलेल्या नंबरला कॉल करा.